नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर PSI व्हायचं असेल तर PSIची एक्झाम MPSC मार्फत होते, दरवर्षी होते. MPSCकडनं हे क्लास 2चं नॉन गॅझेटेडची पोस्ट आहे, वर्दीची पोस्ट आहे. यासाठी एक्झामचे 4 टप्पे असतात. तत्पूर्वी पात्रता काय असते तर ओपन कॅटेगरीचा विद्यार्थी वयाच्या 31 वर्षापर्यंत एक्झाम देऊ शकतो आणि कॅटेगरीचा विद्यार्थी वयाच्या 34 वर्षापर्यंत एक्झाम देऊ शकतो. एज्युकेशनमध्ये तुम्ही एनी ग्रॅज्युएट असलेला विद्यार्थी इथे फॉर्म भरू शकतो. तुमचं ग्रॅज्युएशन बाहेरून असू द्या किंवा रेग्युलर असू द्या किंवा रडत खडत झालं असू द्या, फेल होत झालेलं असू द्या, तरी पण तुम्ही फॉर्म भरू शकतात. पात्रतेमध्ये शारीरिक चाचणी असते का तर यस असते. शारीरिक चाचणीमध्ये तुमची साधारणतः चेस्ट आणि हाईट ह्या दोन गोष्टी चेक केल्या जातात. मुलींची फक्त हाईट चेक केली जाते तर मुलांची हाईट आणि चेस्ट दोन्ही चेक केलं जातं. चौथा मुद्दा महत्त्वाचा आहे की एक्झाम पॅटर्न काय. एक्झाम पॅटर्नमध्ये यामध्ये बघा 4 टप्प्यात तुमची एक्झाम होते. पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा, शारीरिक चाचणी आणि मुलाखत. त्यातला पहिला टप्पा पूर्वपरीक्षा, 100 प्रश्न 100 मार्कांना, 1 तास वेळ, MCQ pattern आहे, 1/4 निगेटिव्ह मार्किंग सिस्टम आहे. 100 मार्कापैकी साधारणतः सेफ स्कोअर 50+ असेल तर तुम्ही मेन्सला जाऊ शकतात. मेन्स तुमची 2 क्वेश्चन पेपर असतात, पेपर 1, पेपर 2. पेपर 1 मराठी इंग्लिशचा, पेपर 2 GSचा असतो. प्रत्येकी 100 प्रश्न 2-2 मार्कांसाठी, 200 मार्कांचा पहिला पेपर, 200 मार्कांचा दुसरा पेपर 1 तासामध्ये सोडवायचा. MCQ pattern 1/4 negative system आहे. 400 पैकी तुम्हाला जर जास्त मार्क पडले, चांगले मार्क पडले, सेफ स्कोअर 200+ मार्क पडले तर तुम्ही जातात शारीरिक चाचणीसाठी, म्हणजे मैदानी चाचणी म्हणूया आपण त्याला. मैदानी चाचणी 100 मार्कांची असते. 100 पैकी मिनिमम तुम्हाला क्वालिफाय होण्यासाठी 60% मार्क पाहिजे असतात. तुम्हाला जर 60% म्हणजे 60+ मार्क पडले तर तुम्ही जातात मुलाखतीला. मुलाखत असते 40 मार्कांची. 40 पैकी जे काय मार्क पडतात ते म्हणजे मुख्यचे 400, मुलाखतीचे 40, असे 440 पैकी फायनल तुमचं मेरिट लिस्ट लागतं आणि तुमची निवड होते. तुम्हाला जर PSI व्हायचं असेल तर आत्तापासून तयारीला लागा.